हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मी आता सकाळच्या स्वयंपाकाला लागलेली आहे आणि आज मी टिफिनला बनवणार आहे पिवळा बटाटा. तर त्यासाठी या इथं मी बटाटे वगैरे उकडून घेतलेत आणि पाऊस म्हणजे रात्रभर येतोय, आत्ता देखील पाऊस चालूच आहे, थोडा थोडा येणं त्याचं. आणि सध्या आमची लाईट गेली, त्याच्यामुळं मला मिरची लसूण हे वाटून घ्यायचं होतं, परंतु म्हटलं व्हिडिओला सुरुवात करून घ्यावी. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारची मला देवपूजा वगैरे छान अशी करायची आहे, परंतु थोडासा म्हणजे टिफिन वगैरे बनवल्यानंतरच मी देवपूजा वगैरे करून घेणार आहे. तर मी आता स्वयंपाक पटपट असा बनवून घेते. भाजीसाठी या इथं मी बटाटे उकडून घेतलेत, त्याचबरोबर कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता हे देखील काढून घेतले आणि आता पटपट असा स्वयंपाक बनवून घ्यायचा आहे म्हणजे टिफिन. तर चपात्यांसाठी पीठ देखील मळून झालेलं आहे. ही माझी जी कामं आहेत ती रोजचीच आहेत, तुम्हाला रोज मी वेगळं काय दाखवणार. मिडल क्लास लाईफस्टाईल जी आहे तीच तुमच्यासोबत शेअर करत असते. मी म्हणजे कुठं बाहेर वगैरे जात नाही, कधी जरी गेले सुट्टीच्या दिवशी तर आम्ही सगळेजण असतो, एकटी मी कधीच कुठं फिरत नाही किंवा मग काही दाखवण्यासारखं असेल तर त्यावेळेस आम्ही सगळे सोबत असतो. आणि आता कसं यांचं स्कूल चालू झाल्यामुळे बाहेरचे जे व्हिडिओ आहेत ते म्हणजे अगदी कमी येतील. सुट्टीच्या दिवशी जर यांना वेळ असेल तर आम्ही कुठं बाहेर जाऊ, नाहीतर आपलं घरामध्ये जे काही माझं डेली रुटीन आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर माझ्याकडून काही तुम्हाला घेण्यासारखं असेल, क्लिनिंग हॅक्स असतील किंवा टिप्स असतील किंवा वेळेचं मॅनेजमेंट वगैरे, तर या गोष्टी तुम्हाला माझ्याकडून मिळू शकतात. बाकी मग माझं जे घरातलं रुटीन आहे तेच मी तुमच्यासोबत म्हणजे इथून पुढं तरी शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
या इथं हा जो काळा मसाला आहे ना तो बनवून आणलेला आहे आणि खूप छान असा आहे, परंतु मग असंच ठेवण्यापेक्षा म्हटलं आता काचेच्या बरणीमध्ये ओतून ठेवूया भरून. पहिला जो मसाला आहे ना तो संपलेला नाही आणखी. आणि मग ही दुसरी बरणी लाल तिखटाची होती, यावर्षी मी लाल तिखट काही बनवलेलं नाही, <clears throat> त्याच्यामुळे मग बरण्या रिकाम्याच आहेत, हळद देखील बनवली नाही. तर ही जी आहे ती लाल तिखटाची बरणी, त्याच्यामध्ये आता हा मसाला भरून घेते. हा जो काळा मसाला आहे ना साठवणीतला, तर खूप छान असा आहे, याने भाज्या खूप छान होतात आणि म्हणजे असं पित्त वगैरे अजिबात होत नाही, खूप छान असं बनवला जातो. तर हा 1 किलो मसाला आहे. तर अगदी म्हणजे घरभर असा सुगंध दरवळतोय, पिशवी सोडली तरी पण खूप मस्त असा आहे आणि कलर देखील खूप छान येतो, भाज्यांना कट वगैरे अगदी मस्त येतो. तर आता एक वर्षभराचं तर टेन्शन मिटलेलं आहे. हे पण खूप मस्त असं आहे, जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा काढून घ्यायचं, पण परंतु पहिला जो माझा थोडासा राहिलेला आहे ना तो संपल्यानंतरच हा वापरणार आहे मी. तर इथंच ठेवलेले असतात तिखट वगैरेच्या बरण्या आणि याच्यामध्ये आणखी तुम्हाला दिसत असेल थोडासा मसाला आहे, साधारणतः 1-1.5 वाटी तरी असेल, आताच मी काढला त्या दिवशी आणि एवढा बाकी आहे. तर आता हा संपल्यानंतर हा मी वापरायला सुरुवात करणार आहे.
पासून एवढा पाऊस चालू होता, 4:30पर्यंत चांगला सुरूच होता. तर इथं म्हणजे आमच्या खालचा जो रस्ता आहे ना सोसायटीच्या, तिथं देखील पाणी वाहतं आहे. आता जवळपास 6 वाजलेत आणि मी आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. पिल्लू स्कूलला गेला नव्हता कारण त्याची तब्येत थोडीशी डाऊन होती, त्याच्यामुळे त्याला काही पाठवलेलं नव्हतं. आणि पिल्लूने मी भरपूर आराम केला आहे आज. आम्ही दुपारी बराच वेळ झोपलो होतो कारण पाऊस खूप जास्त होता, थंडी वाजत होती, त्याच्यामुळं मग आम्ही ब्लँकेट घेऊन पडलो आणि झोपी गेलो, राईट ना. तर पिल्लूला म्हणजे आता बरं वाटतंय, पण पाऊस देखील आज खूप जास्त झाला आहे. तुम्ही म्हणजे न्यूजमध्ये वगैरे पाहिलंच असेल की गोदावरीला छान असा पूर आलेला आहे, कारण सकाळपासून पाऊस खूप जास्त होता आणि कंटिन्यू होता, त्याच्यामुळंच हे झालेलं. तर आत्ता मी स्वयंपाकाला लागणार आहे रात्रीच्या. तर आज मी बनवणार आहे गुळाची दशमी, तर त्याची रेसिपी देखील तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर इथं दशमीसाठी म्हणजे एक वाटी पाणी घेतलं आणि एक वाटी गूळ. हे दाखवताना व्हिडिओ चालूच नव्हता, पिल्लूने आठवण करून दिली की कॅमेरा ऑफ आहे असं. तर इथं पातेल्यामध्ये मी एक वाटी पाणी आणि एक वाटी गूळ घेतला आहे. तो आता गूळ मेल्ट होईपर्यंत आपण हे पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि जास्त वेळ उकळायचं देखील नाही. तर या ज्या दशम्या आहेत ना त्या प्रवासामध्ये 3 ते 4 दिवस आरामात टिकतात. त्याचबरोबर कधी काही भाजीला नसेल किंवा आपल्या तोंडाला चव नसेल, त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या टिफिनला देखील तुम्ही आरामात बनवून देऊ शकता. तर इथं आता हा जो गूळ आहे ना तो पूर्ण मेल्ट असा होऊ द्यायचा आहे. आणि जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटी गूळ घेतला तरी चालेल, परंतु या इथं मी एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे. तर आता हे गुळाचं पाणी तयार करून घेते आणि थंड झाल्यानंतर आपण भेटूया. इथं ताटामध्ये मी गव्हाचं पीठ चाळून घेतलंय, साधारणतः मोठी एक वाटी असेल. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलंय आणि त्यामध्ये आता आपण 2-3 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. हे तूप थोडंसंच गरम केलेलं आहे, अगदी जास्त कडकडीत देखील नाही केलेलं. आणि आता हे तूप आपण सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे. तर इथं हे जे गुळाचं पाणी आपण बनवून घेतलेलं आहे ना ते पाणी या पिठामध्ये टाकून घ्यायचंय. आणि आता या पाण्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं पीठ आपण याच्यामध्ये मळून घ्यायचं आहे. तर अगदी छान असं पीठ मऊसूद मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट देखील नाही मळायचं, नाहीतर मग ज्या दशम्या आहेत ना त्या कडक होतात यासाठी. तर साधारणतः मोठी एक वाटी घेतलेलं जे पीठ आहे ना त्याला हे पाणी पुरेसं झालेलं आहे, म्हणजे जास्तही नाही आणि कमी देखील नाही. मी अंदाजेच घेतलेलं होतं परंतु परफेक्ट असं माप झालेलं आहे. तर आता अगदी छान असा मी याचा गोळा बनवून घेते.
इथं अगदी छान असा गोळा बनवून घेतलाय. तर त्यावरती आता थोडंसं तूप टाकायचं आहे आणि आणखीन थोडंसं मळून आपण हे पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. अगदी मौसूद असा गोळा या इथं मळून ठेवला आहे. तर आता 15 ते 20 मिनिटासाठी आपण हे रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण याच्यापासून दशम्या छान अशा बनवून घेणार आहोत. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि पीठ छान असं भिजलेलं आहे. पुन्हा माझ्याकडून विलायची पावडर वगैरे टाकताना व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. आज थोडासा गोंधळ होतो डोक्यामध्ये, काय झालंय काय माहीत नाही, परंतु असो आता मी पीठ छान भिजलंय तर मस्त अशी ती पोळी लाटून घेते. तोपर्यंत इथं पॅन देखील गरम होईल. इथं एक गोळा चपातीला आपण जेवढा घेतो ना तेवढ्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे आणि तो थोडासा लाटून आपण चपातीसारखंच त्याच्यामध्ये तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं तूप लावून घेते, त्याच्यावरती थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे आपण. आता आपण लाटून घेऊया. हे जे पीठ आहे ना ते अगदीच मौसूद होत नाही, कारण त्याच्यामध्ये आपण गूळ घातलेला असतो, थोडंसं ते कडकच राहतं कितीही मऊ मळलं तरी. मी लाटून घेतलेली आहे, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त जाड देखील नाही. तर पॅन आता गरम झालेला आहे, तर आपण हे भाजून घेऊया. पॅनला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती ही दशमी टाकून घ्यायची. दोन्ही साईडनी अगदी छान अशी खरपूस भाजून घ्यायची, त्यावरती तूप लावायचं. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेल देखील वापरू शकता, परंतु तुपाने खूप छान लागते चवदार. अगदी छान अशी इथं फुगायला सुरुवात झाली. फुगली म्हणजे ही जी दशमी आहे ना ती अगदी मौसूद होते, कडक वगैरे अजिबात बनत नाही. मस्त असं दोन्ही साईडने तूप लावून घेतले. आता छान असं मी भाजून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी खरपूस भाजलेली आहे आणि फुगली देखील छान आहे.
दोन्हीही बाजूने अगदी छान अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. आता याच पद्धतीने सर्व दशम्या मी बनवून घेते आणि खूप छान अशी रेसिपी आहे, साधी सिंपल आहे. तुमच्या मुलांच्या टिफिनला देखील तुम्ही आरामात झटपट बनवून देऊ शकता. आणि तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूद अशी झालेली आहे, म्हणजे ती फोल्ड देखील मस्त होते आणि त्याला लेयर देखील मस्त सुटलेले आहे. अगदी खायला छान अशी मस्त ही दशमीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता राहिलेले ज्या सर्व दशम्या आहेत त्या मी पटपट अशा बनवून घेते. जेवण वगैरे झाल्यानंतर किचन वटा भांडी हे सर्व काही आवरलेलं आहे आणि आज मी ठरवलेलं आहे केसांना तेल लावायचं. तर हे जे तेल आहे ना ती मी 3 दिवसापूर्वीच बनवून ठेवलेलं आहे, परंतु माझ्याच्याने काही माझ्या केसांना लावणं झालेलं नाही. तर फायनली आज तो मुहूर्त लागलेला आहे आणि मी माझ्या केसांना हे मस्त असं तेल लावून घेणार आहे. खूप छान असं आहे आणि इफेक्टिव्ह आहे, त्याचा वास देखील खूप सुंदर असा येतोय. तर आता मी पहिलं तर थोडंसं कोमट करून घेते आणि त्यानंतर माझ्या केसांना हे तेल लावून घेते. तर इथं दुसऱ्या एका वाटीमध्ये थोडंसं घेतलेलं आहे तेल आणि कोमट करून घेतलंय. आणि मला उद्या केस धुवायचे त्याच्यासाठी म्हटलं थोडंसं तेल लावून घ्यावं. आणि आज दुपारी झोपल्यामुळं की काय डोकंही दुखतंय, तसंही मला डोक्याचा थोडासा प्रॉब्लेमच जाणवायला लागला, कारण वारंवार डोकं दुखायला सुरुवात झाली. म्हणूनच म्हटलं आपण थोडंसं तेल देखील लावून घेऊया. आणि रात्रभर जर आपल्या केसामध्ये तेल मुरलं तर आणखीन छान केसांना देखील आणि डोक्याला देखील बऱ्यापैकी आराम मिळेल यासाठी. तर असं पूर्ण भांगोभांग तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर थोडीशी मसाज करायची. 10-15 मिनिट केली तरी काहीच नाही अडचण. हे जे तेल आहे ना ते खूप जास्त इफेक्टिव्ह असं आहे, याच्यामुळे केसांच्या सर्व समस्या संपुष्टात येतात. मेन म्हणजे केस गळती पूर्णपणे थांबते आणि केसातील कोंडा, आणि कोंडा कमी झाला की बाकी केसांच्या समस्या आपोआपच कमी होतात. मेन म्हणजे कोंडाच असतोय. आणि याच्यामध्ये भीमसेनी कापूर टाकलाय ना त्याच्यामुळे जर काही आपल्या डोक्यामध्ये काही इन्फेक्शन वगैरे असतील किंवा पुरळ वगैरे येत असतील ते देखील कमी होतात. बाकीचे साहित्य टाकलंय ना त्याच्यामुळे मग केसांची मजबूती वाढते. पहिले तर पूर्ण स्काल्पला आपण तेल लावून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने करायचे आहे. आता आपल्याला स्वतःची स्वतः मसाज करायला म्हणजे जास्त वेळ करावीशी वाटत नाही आणि थकवा येऊन जातो. दुसऱ्याने जर आपल्या केसांची मसाज केली तर अगदी काय म्हणतात ना 5 मिनिटामध्ये डोळे झाकायला सुरुवात होते, खूप छान वाटतं. परंतु मग आपली कामं आपण करायची. इथं केसांच्या मुळाशी तेल लावायचं आणि हलक्या हाताने मसाज करायची, जास्त देखील रफ नाही करायचं.
फक्त आपण असे बोटांच्या साहाय्याने, हे जे बोट आहेत ना, असं असं करून यांनी मसाज करायची. आठवड्यातून 2 वेळेस याने मसाज केली तर खूप पटकन असा रिझल्ट जाणवतो. तुम्हाला जर 3 वेळेस तुम्ही हेअर वॉश करत असाल तर 3 वेळेस देखील लावू शकता. खूप छान असं तेल आहे हे. डॅमेज झालेले केस देखील पूर्णपणे रिपेअर होतात. तर अगदी मस्त असं मी तेल लावून घेतलंय. आता मी केसांची वेणी घालणार आहे आणि केस असेच ठेवायचे आहेत. आपण तेल लावल्यानंतर लगेच कधीच केस विंचरायचे नाहीत, तर अर्धा तास तरी हे जे तेल आहे ते आपल्या केसांमध्ये मुरू द्यायचं, त्यानंतर विंचरायचं. पण आता रात्र आहे त्याच्यामुळे मी विंचरणार वगैरे काहीच नाही. बस मी आता फक्त वेणी घालून एक रबर लावून ठेवणार आहे. परंतु सध्या आता मी क्लचर लावते आणि ठेवते. झोपायच्या वेळेस मस्त अशी वेणी घालायची आणि छान असं झोपून घ्यायचं. तर तेल लावल्यामुळे खूप शांत अशी झोप येते आणि डोळ्यांना देखील शांत वाटतं, त्याचबरोबर डोकं शांत होतं आणि डोकं शांत असेल तर आपली झोप देखील मस्त होते. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.